श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. औदुंबरा तळवटी नरसिंह योगी, कृष्णा तटी परमशांती सुखास भोगी. ध्यानस्थ होऊनी समस्त चरित्र पाहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. रघुनाथ भटजी नाशिककरांचं चरित्र आपण पाहतोय. मलप्रभा नदीच्या अशोक क्षेत्रावरून लग्न होण्याच्या आधीच नाशिकच्या दिशेला प्रस्थान ठेवलंय. गोदावरीचा काठ बोलवतोय, गोदेचा तट बोलवतोय. त्या गोदेच्या तटी, गोदावरीच्या तटी नाशिक प्रांतामध्ये दत्तोपासना करायची हा संकेत होता. त्याप्रमाणे रघुनाथांचा प्रवास सुरू झालाय. वय वर्ष अवघं 12-13 वर्षाचं वय आहे. आता या हे मजल दर मजल करत वाटेतल्या वाटसरूंच्या बरोबर, यात्रेकरूंच्या बरोबर नाशिक प्रांतात येऊन पोहोचले खरं, परंतु यांच्या घरातली स्थिती कशी होती? लग्नाच्या स्थितीमध्ये असलेला आपला मुलगा नेमका हरवला गेला की अन्य काही घटना घडली याचा शोध घेण्यासाठी आई वडील व्याकुळ झाले. गणपती आणि चिमाबाई यांनी खूप शोध घेतला, परंतु काही उपयोगाला आलं नाही. आजही अशी धारणा आहे की काशी मरत मुक्ती मिलत. मग आपला मुलगा एवढा तपस्वी आहे, एवढा तपोनिधी असा स्वरूपाचा आहे, हा घरदार सोडून आपण त्याला गृहस्थाश्रमात त्याला गृहस्थाश्रम स्वीकारावा म्हणून जबरदस्ती करत होतो, म्हणून हा गृहत्याग करून वाराणसीला गेला असेल का, असा एक कयास आई वडिलांनी केला. नारायणाच्या पुढे प्रस्ताव ठेवला, म्हणाले तुम्ही इथेच थांबा, मी आणि तुमची आई म्हणजे चिमाबाई आम्ही आता इथून काशीला प्रस्थान ठेवतो. जर काशीला रघुनाथ भेटले तर ठीक, आणि जर नाही भेटले, जर गाठभेट नाही झाली रघुनाथाची, तर आम्ही आमचा शेवटचा काळ काशीमध्येच काढू आणि तिथंच आमच्या जीवाचं जे काय असेल तो अंत होईल, म्हणून शब्द दिला. आणि रघुनाथांच्या विरहानी व्याकुळ होत मलप्रभेपासून या गणपती भटजींचा आणि चिमाबाईंचा प्रवास काशीनगरात झाला. ते काशीला गेले, परंतु त्यांना कशाला काशीला यांची गाठभेट होणार आहेत, हे गोदावरीच्या किनाऱ्यावरती आले होते. यथाकाले त्यांच्या मातापित्यांनी तिकडे रघुनाथांच्या मातापित्यांनी वाराणसीमध्ये पुत्राच्या वियोगानंतर पुत्र मिळाला नाही हे पाहिलं आणि यथाकाले चालून थकलेलं शरीर तिथंच गंगेच्या किनारी सोडलं. इकडे रघुनाथ येऊन पोचले होते नाशिकला. मी काल आपल्या पुढे ठेवला होता हा विषय. <coughs> रघुनाथ नाशकामध्ये येऊन पोचले, गोदावरीच्या किनाऱ्यावरून बसलेत. अनेक सिद्ध पुरुष त्यांच्या दर्शनाला येत आहेत. त्यांचा अधिकार केवढा मोठा होता की लोकांच्या लक्षात यायचं की हा मुलगा सामान्य नव्हे, हा असामान्य असा हा पुत्र आहे. 12-13 वर्षाचा दिसतो वयानी, मूर्ती लहान आहे पण याची कीर्ती महान दिसते. पण पंचायत ही होती की वैराग्याचा प्रभाव एवढा होता की यांच्या जवळ जाण्याचं धाडस कोणी करायचं नाही. आणि याचा परिणाम असा झाला सज्जन हो, एकदा की यांच्या जवळ कोणी जायचं नाही. नाशिकमध्ये रघुनाथांचा येण्याचा भाग कर्णोपकरणी कळला. कोणीतरी एक नवीन तेजस्वी ओजस्वी पोरगा कुठून तरी कर्नाटक प्रांतातनं आलाय आपल्याकडे नाशकामध्ये. बाजीराव बळवंत फडके नावाचे गृहस्थ होते, उपासक होते. त्यांच्या कानावर ही बातमी पोचली. ते गोदावरीच्या किनाऱ्यावरती गेले. त्यांनी लांबून त्या पोराला पहिले 5-7 दिवस न्याहाळलं, पाहिलं, त्यांच्या हालचाली तपासल्या. त्या पाहिल्यानंतर लक्षात आलं, हा दिखाऊपणा करणारा साधू नसून अंतःकरणापासून साधना करणारा हा साधू आहे. लक्षात आली ही गोष्ट. 7 दिवसानंतर धारिष्ट केलं आणि या बाजीराव बळवंत फडक्यांनी नाशिकमध्ये राहणाऱ्या या रघुनाथ भटजींना संपर्क करायचा सुरुवात केलं, यांच्याशी संवाद साधायला सुरुवात केली, यांच्याशी संपर्क केला आणि यांच्या संपर्कात आल्यानंतर संवाद साधायला सुरुवात केली. म्हणलं, गुरुजी तुम्ही कुठून आला? एक नाही, दोन नाही, उत्तरच नाही, कारण मौन स्थिती धारण केली होती. तुम्ही काही जेवलात का? काही खाणार का? तुमचं वास्तव्य कुठं आहे? तुम्ही कुठून आला? तुमच्या पुढे तुम्हाला कुठे प्रवास करायचा आहे? अनेक प्रश्नांची सरबत्ती केली, परंतु उत्तर काही आलं नाही. एक दिवस असाच गेला, 2 दिवस असेच गेले. रोज बाजीराव पंतांनी यावं, फडक्यांनी यावं आणि विचारावं बाजीराव फडक्यांनी, परंतु उत्तर काही यायचं नाही. 3, 4, 5 दिवसानंतर सातत्यपूर्ण विचारणा केली, अतिशय आत्मीयतेनं विचारणा केल्या म्हटल्यानंतर रघुनाथांनी उत्तर दिलं, मी मलप्रभेतून आलेला ब्राह्मण आहे, मला गोदावरीच्या काठावरती तपश्चर्या करायची. असं मग तुम्ही इथं का राहता? आमचा मोठा वाडा आहे, आमच्या वाड्यामध्ये तुम्ही राहायला यावं. मी कोणाच्या घरी राहायला आलेलो नाही. उत्तर आलं रघुनाथांकडून, हो ठीक आहे, आश्रित म्हणून राहायचंच नाहीये, आमच्या घरात ना खूप देव आहेत म्हणाले, आमच्या घरातल्या देवांची पूजा करा आणि राहा. तो संवाद इतकाच सुंदर आहे, आमच्या घरातल्या देवदेवतांची पूजा करा आणि राहा, मग तर काही आपल्याला गैर वाटणार नाही ना. त्या रघुनाथा भटजींनी विचार केला, बाजीराव बळवंत फडक्यांची आत्मीयता त्यांनी ओळखली आणि त्यांना होकार दिला. या फडक्यांच्या वाड्यातल्या देवदेवतांची पूजा करण्याची जबाबदारी बाजीराव या रघुनाथ भटजींनी घेतली. आणि त्या देवदेवतांची पूजा करीत असताना एक दिवशी चमत्कार असा घडला की पूजा झाली आणि जुन्या काळामध्ये त्या जुन्या देवघरांना अशी काही व्यवस्था असायची पहा, त्या व्यवस्थेप्रमाणे दिवा शांत तर झाला नाही ना ते पाहण्यासाठी, अन्य काही देवघरामध्ये सगळं ठीक आहे ना हे पाहण्याची जी व्यवस्था असायची त्या पद्धतीनं या फडक्यांनी पाहिलं आणि आतमध्ये पाहतात तर त्यांना रघुनाथ दिसेनात, रघुनाथ भटजी दिसेनात, रघुनाथ भटजी दिसले नाहीत. बाहेर फेरफटका मारून आले आणि परत वाड्यामध्ये चौकशी केली, म्हणाले हे रघुनाथ पंत गेले कुठे? 13-14 वर्षाचे आपण घरी पूजेला बोलावलेले, आत तर देवघर तर बंद आहे, आत तर दिसत नाहीत. थोड्या वेळाने त्या दारातून, देवघराच्या दारातून खिडकीतून आतमध्ये पाहिलं गवाक्षातून, आश्चर्याची गोष्ट नव्हे, ते जे ध्यानस्थितीमध्ये बसले होते रघुनाथ भटजी, पूजा करायला म्हणून बसले होते, ते ध्यानस्थितीत बसलेल्या स्थितीमध्ये जमिनीपासून दत्तात्रेयांचं ध्यान करता करता ही तंद्री लागली आणि त्या तंद्रीमध्ये ते देवपूजेतले देव तामनातच होते. जमिनीपासून 4 हात वरती आकाशामध्ये आत उंच हवेमध्ये 4 हात वरती ध्यानस्थ स्थितीत बसलेले पाहिलं आणि फडक्यांच्या मनात विचार आला, अरे एवढ्या मोठ्या योग्याला आपण पुजारी म्हणून नेमलंय, अरे आपलं अहोभाग्य, अनेक जन्माचं पुण्य की हा एवढा मोठा योगी पुरुष आपल्याला लाभला, याच्याकडनं अशा पद्धतीनं काम करून घेणं योग्य नाही. त्यांची ती अवस्था उतरली आणि जेव्हा रघुनाथ भटजी ध्यानस्थितीतून खाली आले, फडक्यांच्या डोळ्यातून घळघळ घळ पाणी आलंय. त्यांचे पाय घट्ट पकडले रघुनाथ भटजींचे. एकच प्रार्थना केली, हे काहीही करू नका इथून पुढे, आमची इच्छा इतकीच आहे की तुम्ही फक्त आमच्या वाड्यामध्ये राहा.
वाड्यामध्ये राहण्याची आज्ञा केली आणि आम्हाला आता ज्ञान प्रबोधन करा, आम्हाला ज्ञानाचा बोध द्या. दत्तभक्ती करण्याची कार्य करण्याची सुरुवात या फडक्यांच्या वाड्यातून रघुनाथ भटजींच्याकडनं सुरुवात झाली. ती रघुनाथ पंतांनी दत्तभक्ती स्वतः कशी केली गोदावरीच्या काठी इथून पुढच्या काळात, आणि या फडक्यांच्या वरती अनुग्रह कसा केला आणि पुढे अनेक दत्तभक्तांना कसा अनुग्रह केला, उद्याच्या चरित्र आख्यानात आपण ते चरित्र भाग पाहू. आज इथेच वाणीला विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.